इन्स्टिट्यूटच्या जवळच असलेला सगळ्यात स्वस्त नाश्ता म्हणजे दहा रुपयात एक इडली, वीस रुपयात दोन इडल्या, तीस रुपयात तीन इडल्या आणि सगळ्यात हलका फुलका असा हा नाश्ता होता. कंटिन्यू आम्ही पंधरा दिवस तो नाश्ता केलेला. तर क्लासमध्ये गेल्यानंतर केस कर्ल कसे करायचे ते मॅमने आम्हाला पहिले शिकवलं होतं दोन दिवस पहिले. तर त्याचीच प्रॅक्टिस मला करायची होती, कारण की मला खूप भयानक कन्फ्युजन होतं. इनवर्ड कर्ल, आउटवर्ड कट आणि रोलिंग कर्ल ह्या तीन कर्लमध्ये खूप डेंजर कन्फ्युजन होतं. त्याच्यामुळं मी तीन दिवस कंटिन्यू त्याचीच प्रॅक्टिस करत होती. तर लंच ब्रेक झाला दोन वाजता. आम्ही लंच ब्रेक झाल्यानंतर परत आमचं लेक्चर सुरू झालं. या लेक्चरमध्ये आज मॅम आम्हाला शिकवणार होत्या हाय पोनी कशी घालायची, जी आता खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे. जेव्हा रिसेप्शन असतं किंवा मग संगीतचा वगैरे मेकअप राहतं तेव्हाही हाय पोनी घातल्या जाते. तर ते ती कशी करायची आणि ही मॉडेल जी आहे ती मॉडेल पण खूप छान होती दिसायला आणि तिच्यावर जेव्हा मॅमनी ती hairstyle केली तीसुद्धा सुंदर दिसत होती. तुम्हाला आता समोर दिसेलच. तर दोन बॅच होत्या, त्यातल्या पहिल्या बॅच म बॅचचं झालेलं होतं हायपोनी. तर ती बॅच आतमध्ये प्रॅक्टिस करत होती आणि आम्ही बाहेरच्या बॅचमध्ये होतो. तर आम्हालाही मॅमनी हायपोनी कशी घालायची ते शिकवली आणि तुम्ही बघू शकता मॉडेल पण खूप छान आहे, हायपोनी पण तिला खूप छान सूट झालेली आहे आणि दिसत पण ती खूप सुंदर होती आणि मॅमनी केलीसुद्धा खूप भारी होती. कर्ल वगैरे मॅमचे खूप खूप भयानक परफेक्ट असतात. तसे आम्ही खूप प्रयत्न केले पण कोणालाच जम जमले नाहीत, बट ठीक आहे. त्याच्यानंतर मग प्रॅक्टिस करायची होती आम्हाला पण. तर आम्ही सगळेजणं मिळून फक्त एकच प्रॅक्टिस आमची चाललेली, ते म्हणजे केस कर्ल करायचे. हायपोनीची तर इथं कोणी प्रॅक्टिस करतच नव्हतं, सगळेजणं केस कर्ल कसे करायचे त्याच्याच नादात लागलेले. ही भेंडी आहे, भेंडी आणि माझी आमच्या दोघांची जाम म्हणजे हे चालू होती की हे केस कसं क कर्ल करायचे, त्याच्यात आमचं दोघींचं भयानक कन्फ्युजन होतं. बट आम्ही नंतर दोघी पण व्यवस्थित शिकलोसुद्धा. तर न ज्यांच्यावर मी प्रॅक्टिस केली ते माझ्यावरसुद्धा प्रॅक्टिस करतात, असा असा तिथं एक रूल होता. तर त्याच्यानंतर डायरेक्ट हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी परत सकाळी गेल्यानंतर प्रॅक्टिस करायची होती, तर मी परत केस कर्ल करायसाठी पार्टनर माझा चेंज केलेला आणि केस कसे कर्ल करायचे ते कर करून बघत होती. तर पहिले आमची प्रॅक्टिस झाली, त्याच्यानंतर लंच ब्रेक झाला. इथे तुम्ही बघू शकता काहीजण प्रॅक्टिस करतच होते. लंच ब्रेक झाल्यानंतर परत मॅमने आम्हाला एक hairstyle शिकवली त्या दिवशी, मेसी बन कसा ब करायचा, कसा क्रिएट करायचा. आता मेसी बन आणि हाय पोनी दोन दोन प्रॅक्टिस करायच्या होत्या माझ्या, तरीसुद्धा मी कर्लवरच अटकलेली होती, कारण माझ्या डोक्यात होतं की मला केस कर्ल कसे करायचे ते परफेक्टली शिकायचं आहे आणि ते मी शिकलीसुद्धा. जेव्हा आलं मला तेव्हाच मी ह्या दोन गोष्टी करायला सुरुवात केली. आता ह्या ज्या दिसत आहेत तुम्हाला त्या मॉडेल नाही आहेत, त्या मॅम आहेत, मृणाली मॅम. जेव्हाही काही प्रॉब्लेम असतात क्लासमध्ये, कोमल मॅमनी जे शिकवलं ते आपल्याला जर जमत नसेल, जर कोणत्याही hairstyle मध्ये काहीही hairstyle म्हणा, मेकअप म्हणा, कुठल्याही गोष्टीत कुठलाही प्रॉब्लेम येत असेल तर मृणाल मॅम येऊन पर्सनली सांगतात, लक्ष ठेवतात, प्रत्येकाकडे जाऊन बघतात. काही जर चुकत असेल तर स्वतःवरून येऊन सांगतात. मृणाल मॅमचं जे रोल होता तो आमच्या तेवढ्या चाळीस दिवसाच्या क्लासमध्ये खूप भारी रोल होता आमच्यासाठी. आणि हे बघा मॅडम इकडून जेव्हा कॅमेरा घेतला तेव्हा ती मस्त पोज देत होती आणि समोरून जेव्हा कॅमेरा आला तेव्हा चहाचा कप हातात होता. एक कॉमेडीच झाली. केस मी कर्ल केलेले ते तुम्हाला दिसत आहे. आणि आता ह्या दुसऱ्या मॅम आहेत, जेव्हा संध्याकाळी सकाळी मॅमने आम्हाला शिकवलेलं, सकाळी म्हणजे दुपारच्याच बॅचमध्ये मॅमने शिकवलेलं मेसी बन कसा करायचा. आणि त्याच्यानंतर मी हा माझा पार्टनर घेतलेला आणि ही माझी पार्टनर घेतलेली, ह्या ताईंना पार्टनर घेतलेलं आणि यांच्यावर मी करून बघत होती. पहिले मी यांच्यावर ना हे हायपोनी केली आणि तुम्ही बघू शकता ही हायपोनी कुठल्याच अँगलनी हायपोनी झालेली नाही आहे, कारण की मलाच माहीत नव्हतं की मी कशी काय विसरली हायपोनी कशी करायची, तर मला समजतच नव्हतं, लक्षातच येत नव्हतं. कसं तरी मी विचारून विचारून ही हायपोनी केलेली. नंतर लक्षात आलं की किती मूर्ख आहे मी, की ही हायपोनी मला शिकवायच्या पहिलेसुद्धा येत होती आणि आता शिकवल्यावर मी कशी काय विसरली ते माझं मला समजत नव्हतं. तेवढं होतंच म्हणा, टेन्शन होतं, सगळ्या गोष्टी होत्या. आणि ह्या दोन चार दिवसाचं जे खाणं होतं त्याच्यामुळं माझी तब्येतही थोडीशी बिघडली होती, त्याच्यामुळं थोडंसं झालं होतं इकडे तिकडे. त्याच्यानंतर मेसी बंद केला तर तो मस्त परफेक्ट आलेला. आता ताई माझ्यावर प्रॅक्टिस करणार आहेत आणि ताईंची प्रॅक्टिस झालेली आहे करून, तुम्ही बघू शकता ताईंनी खूप छान केलेलं. आणि बघा तुम्ही, त्या ताई म्हणत होत्या मला हाच थोडीशी आणि मी माझ्याच गुंताडत होती. <laughs> तर ठीक आहे, त्यांनी पहिले हाय पोनी केलेली आणि त्याच्यानंतर त्यांना मेसी बंद करायचा होता. प्रत्येकाला दोन दोन वेळेस प्रॅक्टिस करावं लागते आणि ट्रॅकर शीट असते त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर मृणाली मॅडम आहेत, त्याच्यानंतर मिनल मॅम होत्या आणि राधा मॅम, अशा तीन मॅम होत्या. त्या तीनपैकी कोणत्याही मॅमला दाखवायचं आणि त्यांच्याकडून आपल्याला सही घ्यायची होती की हे बरोबर आहे की नाही. असं खूप खूप भारी सिस्टीम आहे सगळे तिथे आणि करून घेण्याची ही निंजा टेक्निक आहे मॅमची. तर असा होता हा दोन दिवसाचा व्हिडिओ. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.